तुम्हालाही प्रचंड गुडघेदुखी होत असेल, सांधेवात असेल किंवा मग पाऊस पडतोय तर हिवाळ्यामध्ये भरपूर असा गुडघेदुखीचा त्रास, उठण्या बसण्यामध्ये त्रास होत आहे किंवा मग टाचेला एवढ्या डेंजर अशा भेगा पडल्या त्यामधून रक्त येते आणि वेदना होत आहे, तर या सगळ्यांसाठी एक जबरदस्त अशी होम रेमेडी शेअर करणार आहे. दोन रेमेडी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक म्हणजे घरगुती तेल आणि दुसरं म्हणजे आपल्याला आपला पाय रोज स्वच्छ करायचा आहे. या वेदनेमुळे आपल्याला रात्री झोप येत नाही. आपणच नाही तर आपल्या घरातील आजी आजोबा असतात, मम्मी पप्पा असतात, त्यांना अगदी वयोमान झालं ना थोडंसं, तीशी ओलांडली, पस्तीशी ओलांडली किंवा कधी चाळीशी ओलांडली की त्यांची झोपेची जी काही अवर्स असतात ते कमी कमी होत चालतात आणि झोप कमी होत चालते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर आधी एक तेल बनवायचं आहे. पंधरा दिवस किंवा एक महिन्याचं तेल तुम्ही बनवून ठेवू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, इकडे ना लोखंडाचंच भांडं घ्यायचंय. लोखंडाचं भांडं यासाठी कारण त्यामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असतं म्हणून. नसेलच तर मग काही हरकत नाही, तुम्ही दुसरं घेतलं तरी चालेल. यामध्ये आपल्याला टाकायचंय मोहरीचं तेल. मोहरीचं तेल हे गरम असल्या कारणाने आपण मोहरीच्या तेलाचा वापर करतोय. आता ऐनवेळी जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही एरंडीचं तेल घेऊ शकता, पण खोबऱ्याचं तेल घ्यायचं नाही, कारण खोबऱ्याचं तेल हे थोडंसं थंड असतं. त्यामुळे जास्त करून जर वेदना वगैरे होत असेल तर मोहरीच्या तेलाचाच वापर केला जातो. त्यानंतर आपल्याला घ्यायचंय तीन ते चार लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत आणि तेल गरम होण्यासाठी मंद आचेवरती ठेवायचंय आणि नंतर या लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये टाकायच्या आहे. तुमच्याकडे कडे जर कांदा कापलेला असेल कांदा टाका किंवा आता इकडे मी ना कांद्याचा पाचोळा टाकत आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे एक ते दोन दालचिनीचे तुकडे आणि त्यानंतर टाकायचे अर्धा चमचा ओवा. आता जोपर्यंत ह्या लसणाचा कलर पुन्हा काळपट किंवा डार्क ब्राऊन कलरचा होत नाही तोपर्यंत आपल्याला याला कंटिन्यू होऊ द्यायचं आहे. जेव्हा हे होणार ना त्यानंतर तुम्ही बघणार की गॅस बंद करायचा आहे. आता हे प्रचंड कडक आहे त्यामुळे थोडंसं थंड होऊ द्यायचंय, कम्प्लिटली थंड होऊ द्यायचं नाहीये, कोमट करायचंय. आता जर तुम्ही पंधरा दिवसाचा किंवा एक महिन्याचा स्टॉक तयार केला असेल तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेची बाटली असेल तर उत्तम, त्यामध्ये ठेवायचंय. जेव्हा तुम्ही वापरणार तेव्हा एका वाटीमध्ये काढायचं एक ते दोन चमचे आणि ते गरम करायचे. कोमट असताना त्याचा वापर झाला पाहिजे. आता याचा वापर कसा करायचा, जर घरातून कोणालाही सांधेदुखी, गुडघेदुखी होत असेल किंवा कुठे पडले असेल, मुक्कामार असेल आणि ते खूप वेदना देत असेल तर रोज रात्री झोपण्याच्या आधी हे कोमटसर करायचं, त्यांना चांगला शेक द्यायचा. लक्षात घ्या, जळलं नाही पाहिजे, कोमटसर ठेवायचं, शेक द्यायचा. डेली हे करा, तुम्ही बघणार त्यांना हप्त्याभरामध्ये खरंच खूप छान रिझल्ट मिळेल. त्यांना हे डेली करायचं सांगा, हे तेल बनवूनच ठेवायचं सांगा. रोज आपण आपल्या केसांना जशा पद्धतीने तेल लावतो अंघोळ झाल्यानंतर सेम पद्धतीने हे केलं तर त्यांना होणाऱ्या ज्या वेदना आहेत त्या प्रचंड कमी होतात. चला आता आपण गुडघेदुखी, सांधेदुखीवर तर उपाय बघितला आहे. आता जर टाच खूप जास्त फाटल्या असतील आणि त्यातून रक्त येत असेल तर तिथली डेड स्किन निघणं खूप महत्वाचे आहे. डेली झोपण्याच्या पंधरा मिनिट अगोदर आपल्याला हे करायचंय. आता इकडे पातेल्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक लिंबाचा रस पिळून टाकायचा आहे आणि हे कडकडीत असं गरम होण्यासाठी ठेवायचंय. नंतर त्यामध्ये एक चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे गरम झालं की एक मोठंसं असं पातेलं घ्या, म्हणजे जे तुम्ही किचनमध्ये यूज नाही करत, किंवा बकेट घ्या सरळ शॉर्ट, किंवा टोपलं घ्या, त्यामध्ये थंड पाणी टाकायचं आहे. जो शॅम्पू तुम्ही वापरता तो शॅम्पू तुम्हाला यामध्ये टाकायचा आहे आणि then हे गरम पाणी टाकायचंय. जास्तही थंड करायचं नाही आणि अतिही गरम ठेवायचं नाही, आपल्याला शेक बसला पाहिजे. आणि पंधरा मिनिटं डेली तुम्हाला हे करायचंय, पंधरा मिनिटं पाय त्यात ठेवायचे. झाल्यानंतर कॅलस रिमूव्हर भेटतं बघा, मी प्रोडक्ट तुम्हाला खाली लिंक देईल, किंवा मग तुम्ही कोणत्याही मॉलमध्ये गेलात किंवा डीमार्टला सुद्धा गेलात तर एक घासणी भेटते बघा, किसनी म्हणतात त्याला ऍक्च्युली. त्या किसनीने सुद्धा टाचा आपण घासू शकतो, त्या घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला इकडे मी इमेज सुद्धा दाखवते. त्याने डेली घासायचं, तिथली डेड स्किन हळूहळू निघण्यास मदत होते. आणि हे जे तेल आपण लावले त्यानंतर ह्या तेलाने तिथे चांगला मसाज करायचा आहे. म्हणजे दोन काम होणार आहे, गुडघेदुखी सांधेदुखी तर जाणारच आहे, टाचांना तिथे मॉइश्चराईज ठेवण्याचं काम हे तेल करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण पाय भिजवले त्यामुळे चांगली अशी झोप सुद्धा आपल्याला लागणार आहे आणि तिथली डेड स्किन निघाल्यामुळे आपला टाचा भरण्यास मदत होते आणि तेलामध्ये तेलामुळे तिथली स्किन मॉइश्चराईज राहण्यास मदत मिळते. I hope हे दोन हॅक तुम्हाला आवडले असेल. तुमच्या मम्मी पप्पांना किंवा आजी आजोबांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे खूप खूप आभार मंडळी. लवकरच भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला अजून कशा रिलेटेड समस्या आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, पण त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्ही हे दोन्हीही व्हिडिओ बघू शकता. चला बाय.